सरकारच्या हलगर्जीपणामुळे अनेक नि निरपराध लोकांना आपला जीव गमवावा लागलेला आहे. तसेच भविष्यामध्ये आता हे नव्याने काम सुरू झालेलं आहे, हे जर चांगल्या दर्जाचं झालं नाही किंवा वेळेत पूर्ण झालं नाही तर निश्चित कोल्हार भगवतीपूर ग्रामस्थ औरंगाबाद हायकोर्टामध्ये रिट पिटिशन जनहित याचिका दाखल करणार आहे.
अहिल्यानगर जिल्ह्यातील राहता तालुक्यातील कोल्हार बुद्रुक व कोल्हार भगवतीपूर ही अग्रगण्य बाजारपेठ असून तसेच शिर्डी व शनी शिंगणापूर हे जागतिक दर्जाचं देवस्थान याच मार्गावरती आहे. गेल्या वीस वर्षांपासून नगर मनमाड रस्त्याचं काम सुरू असून अद्याप पूर्ण होत नाही. महामार्गावर खड्डेच इतके पडलेत की थिगळ कुठपर्यंत रस्ता कुठपर्यंत टिकणार आहे. महामार्गाचं नव्यानं काम सुरू करा, नाही तर जनआंदोलन करावेच लागेल. कोल्हारमधील जनता आक्रमक झाली आहे. अनेकांना या महामार्गावर आपला जीव गमवावा लागलाय. कोल्हार येथील प्रवरा नदीवरील पुलाची अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. पुलावर असलेल्या खड्ड्यांमुळे वारंवार अपघात होत सलग आठ ते दहा तास वाहतूक कोंडी नित्याची बाब झाली आहे. कायम वाहतूक कोंडीमुळे कोल्हारकडे येणाऱ्या भाविकांचे, दवाखान्यात येणाऱ्या रुग्णांचे, शाळा कॉलेजला जाणाऱ्या विद्यार्थ्यांचे, कोल्हार येथे खरेदीसाठी येणाऱ्या लोकांचे प्रचंड हाल होत आहेत. या वाहतूक कोंडीचा परिणाम कोल्हार भगवतीपूरची बाजारपेठेवर होतोय. बाजारपेठ पूर्णपणे उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. शासकीय पातळीवर निवेदन देऊन देखील काही सुधारणा झालेली नाही. कोल्हार येथील ग्रामस्थ तसेच व्यापारी असोसिएशन व ग्रामपंचायत यांनी संयुक्तिकरित्या एक निवेदन नगर मनमाड रोडचे प्रोजेक्ट डायरेक्टर धनेश स्वामी यांना दिलंय. निवेदनामध्ये प्रवरा नदीवरील जुन्या पुलाची कायमस्वरूपी दुरुस्ती व नवीन पुलाचं काम तातडीनं सुरू करावं. कोल्हार भगवतीपूर व परिसरातील ग्रामस्थांना मोठे आंदोलन उभारावे लागेल. आंदोलनामुळे होणारे दुष्परिणामाची जबाबदारी सर्वस्वी आपली राहील असा इशारा देण्यात आलेला आहे. महामार्गावर होणाऱ्या अपघातात सरकारी यंत्रणेत जबाबदार धरून सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी कोल्हार बुद्रुकचे माजी सरपंच ॲडव्होकेट सुरेंद्र खर्डे पाटील यांनी केली आहे. सदर रस्त्याच्या कामाबाबत साईड गटार, सीडी वर्क्स या संदर्भात नागरिकांच्या मनात अनेक शंका आहेत. या शंकेचं निरसन करण्यासाठी आपल्या कार्यालयाचे एक सक्षम अधिकाऱ्यानं ग्रामपंचायत कोल्हार बुद्रुक येथे येऊन सर्व शंकांचं निरसन करावं असं देखील सदर निवेदनात स्पष्ट केलं आहे. महामार्गावरील डागडुजी थांबवा, महामार्गाचं पूर्ण कामच करा, थिगळ लावणं बंद करा, महामार्गाचं काम करा, नाही तर आंदोलनास सामोरे जा. एस आर बी न्यूजसाठी संतोष बोर्डे, कोल्हार भगवतीपूर.
नमस्कार. गेल्या आठ दहा दिवसापासून आपण वर्तमानपत्रामध्ये सातत्याने कोल्हार भगवतीपूर येथील प्रवरा नदी पात्रातील पात्रावरील पुलाच्या अनुषंगाने आणि रस्त्याच्या नादुरुस्त्याच्या नादुरुस्तीच्या संबंधाने बातम्या वाचतात. सगळ्याच वर्तमानपत्रांनी आणि टी व्ही मीडियाने सुद्धा या नगर मनमाड किंवा नग नगर सावळीविहीर या रस्त्याची दुरावस्था, त्यावर होणारे अपघात या संदर्भामध्ये अनेक बातम्या प्रसिद्ध केलेल्या आहेत. यापूर्वी कोल्हार बुद्रुक ग्रामपंचायतकडे ग्रामस्थांनी अनेक वेळी रस्त्याच्या संदर्भात तक्रारी केलेल्या होत्या.
त्या अनुषंगाने ग्रामस्थ व्यापारी असोसिएशन आणि ग्रामपंचायत कोल्हार यांची संयुक्त बैठक होऊन एक मोठं आंदोलन करण्याचा विचार सुरू असताना ग्रामस्थ व व्यापारी असोसिएशन ग्रामपंचायत यांनी असा निर्णय घेतला की आपण प्रवरा नदी पात्रावरील नादुरुस्त पूल, त्यामुळं होणारी वाहतूक कोंडी आणि नगर ते सावळीविहीर हा अंदाजे सत्तर किलोमीटरचा रस्ता, त्याची झालेली दुर्दशा या संदर्भामध्ये सक्षम अधिकाऱ्याची भेट घेऊन एकदा आपलं ग्रामस्थांचं म्हणणं त्यांच्या कानावर घालावं. त्या दृष्टीने काल आमचे व्यापारी असोसिएशनचे मेंबर्स, त्याचप्रमाणे कोल्हार ग्रामपंचायतचे सदस्य आणि काही ग्रामस्थ यांनी श्री स्वामी साहेब जे प्रोजेक्ट डायरेक्टर म्हणून या रस्त्याचं काम आता नव्याने पाहत आहेत त्यांची भेट घेतली व त्यांना कोल्हार भगवतीपूरमधून जाणाऱ्या या राज्य महामार्गाच्या व्यथा त्यांच्यासमोर मांडल्या. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गेल्या वीस वर्षापासून या रस्त्याचं काम सुरू असून अद्यापही ते पूर्णत्वास गेलेलं नाही. वास्तविक पाहता सत्तर ते ऐंशी किलोमीटरचं काम हे वर्ष ते दीड वर्षामध्ये पूर्ण व्हायला पाहिजे होतं, परंतु दुर्दैव आमचं कोल्हार भगवतीपूरवासियांचं आणि ज्या ठिकाणी शनी शिंगणापूरसारखं शिर्डी देवस्थानसारखं जागतिक दर्जाचं देवस्थान आहे आणि त्यासाठी हा जोडणारा महामार्ग आहे, याची दुरावस्था गेल्या वीस वर्षात दूर झालेली नाही, हे आमचं दुर्दैव आहे. अनेक अपघात यावेळी या रस्त्यावरती या काळामध्ये या रस्त्यावरती झालेत. अनेक निरपराध लोकांना आपला जीव गमवावा लागला, परंतु शासन असो किंवा ठेकेदार असो यांना त्याबद्दल कुठलीही तमा त्यांनी त्याची बाळगली नाही. म्हणून एक आंदोलन करण्याचा विचार आमच्या सगळ्यांच्या मनात आला होता. काल श्री स्वामी साहेब यांची आमच्या ग्रामस्थांनी भेट घेतल्यानंतर त्यांनी आश्वासन दिलं आहे की येत्या पंधरा दिवसामध्ये तातडीने कोल्हार येथील प्रवरा नदीवरील पुलाची डागडुजी कायमस्वरूपी दुरुस्ती तातडीने केली जाईल, प्राधान्याने केली जाईल, जेणेकरून वाहतूक कोंडी होणारी ती होणार नाही, त्या दृष्टीने काम केलं जाईल. त्याचप्रमाणे जो रस्ता रस्त्याचं काम आत्ता सुरू झालेलं आहे, ज्या ठिकाणी गरज आहे, विशेष करून कोल्हार ते बाबळेश्वर या पट्ट्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात रस्ता खराब झालेला आहे, त्याचंसुद्धा काम तातडीने केलं जाईल असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. तसेच कोल्हार भगवतीपूर ग्रामस्थांचे काही इतरही प्रश्न होते रस्त्याच्या संदर्भाने, त्यामध्ये प्रामुख्याने रस्त्याच्या कड्याने होणाऱ्या जे साईड गटर आहेत त्या बाबतीत अनेक शंका शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे. त्या संदर्भाने सुद्धा त्यांना स्वामी साहेबांना विनंती केल्यानंतर त्याचा खुलासा प्रत्यक्ष सक्षम अधिकारी पाठवून आम्ही करू असं त्यांनी काल आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळं जे आंदोलन आजच्या एकोणीस तारखेला आम्ही चक्काजाम आंदोलन करणार होतो ते तूर्त स्थगित केलेलं आहे. मी तर हे सांगेल की शेकडो नागरिकांचा बळी या रस्त्याच्या कामादरम्यान गेलेला आहे आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी ही राज्य सरकार, केंद्र सरकार किंवा संबंधित ठेकेदाराची होती. यापूर्वी अनेकदा त्याविषयी चर्चा झाली, परंतु आता आम्ही या निर्णयास आलेलो आहे की सदोष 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 मनुष्यवधाचा गुन्हा ते ज्या ठेकेदार किंवा राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांच्यावरती आपण का दाखल करू नये, त्या दृष्टीनं सुद्धा विचार विनिमय आमचा सुरू आहे. कारण सरकारच्या हलगर्जीपणामुळे अनेक नि निरपराध लोकांना आपला जीव गमवावा लागलेला आहे. तसेच भविष्यामध्ये आता हे नव्याने काम सुरू झालेलं आहे, हे जर चांगल्या दर्जाचं झालं नाही किंवा वेळेत पूर्ण झालं नाही तर निश्चित कोल्हार भगवतीपूर ग्रामस्थ औरंगाबाद हायकोर्टामध्ये रिट पिटिशन जनहित याचिका दाखल करणार आहे. याचीसुद्धा या निमित्ताने आम्ही शासनाला जाणीव करून दिलेली आहे. मी अपेक्षा करतो की श्री स्वामी साहेब जे प्रोजेक्ट डायरेक्टर आहेत त्यांनी दिलेलं आश्वासन ते पाळतील. कोल्हारच्या पुलाची डागडुजी कायमस्वरूपीची होईल, वाहतूक खोळंबा यापुढे होणार नाही, त्या दृष्टीने राज्य सरकार यात लक्ष घालून या रस्त्याचं काम करेल अशी अपेक्षा आम्हाला आहे. पंधरा दिवस आम्ही ग्रामस्थ सगळे या गोष्टीची वाट पाहणार आहोत आणि तसं न झाल्यास पंधरा दिवसानंतर मात्र मोठं एक जनआंदोलन या रस्त्याच्या कामासंदर्भात उभारलं जाईल, याची मी आमच्या ग्रामस्थांना खात्री देतो. सतत होणाऱ्या पुलाच्या नादुरुस्तीमुळे सतत होणाऱ्या वाहतूक कोंडीचा परिणाम संपूर्ण गावाच्या कोल्हार भगवतीपूरच्या बाजारपेठेवरती झालेल्या आहे. अक्षरशः बाजारपेठ आमची उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावरती आहे. कायमची असणारी कोंडी त्यामुळे अनेक अपघात तर होतातच होतात, परंतु कोल्हार भगवतीपूर हे मोठी बाजारपेठ असलेलं एक चाळीस गावाची बाजारपेठ असलेलं गाव आहे. या ठिकाणी शाळा कॉलेजेससाठी अनेक लांब लांबून छोट्या छोट्या गावातले विद्यार्थी या ठिकाणी येत असतात. त्या पुलावरून येणं जाणं इतकं धोकादायक झालं की आज मुलं इतरत्र पर्याय शोधत आहेत. त्याचप्रमाणे रुग्णांची सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात हाल या ठिकाणी होताना आपल्याला आम्हाला पाहायला मिळते. दवाखान्यात यायचं असेल, एखादा हार्ट अटॅकचं पेशंट असेल, त्याला तातडीने उपचार घेण्यासाठी जर कोल्हारला यायचं असेल तर आज लोकांना तो सुद्धा पर्याय उपलब्ध राहिलेला नाही. म्हणजे सगळ्याच नागरिकांचं जनजीवन या पुलामुळे आणि या रस्त्याच्या अर्धवट कामामुळे धोक्यात आलेलं आहे. त्यासाठी सुद्धा सगळ्या ग्रामस्थांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात आक्रोश आहे. जय हिंद.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.